का नाही बाई, विक्रम आला नाही का अजून? नाही ना बाप्पा, आलाच नाही तो. आणि मला ते गोष्ट सांगा तुम्ही पहिले एक, तुम्ही काऊन नाही आल्या? तुम्हाला किती फोन केले मी ना? हां, माझ्या पोराचा लग्नाचा कपडा घ्यायचा आहे म्हटलं, या या, हो हो म्हणे, टायमावर नाही आला का हो तुम्ही? खरं सांगा बाई, घरी किती काम आहे, लय काम आहे ना. माई सून तर तुम्हाला माहीत आहे, ते तर काही कामाची नाही आहे, एक कामाची नाही आहे ते, मलाच करावं लागते ना बाई ना सर्व, म्हणून नाही येणं नाही झालं हो. आता काय, आता लग्नच आहे ना, येतो ना मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी लवकरच येतो लग्नाच्या वेळेस. मॅ म्हटलं तुम्ही कपड्यावर येसान, मग थांबून जासान लग्न होईपर्यंत, काय तर तुम्ही आलाच नाही. येईन ना मी, टेन्शन नका घेऊ तुम्ही. पहिले सांगा विक्रम का काऊन नाही आला तर? बाई ते तर लयच टेन्शनची गोष्ट आहे ना वहिनी, तुम्हाला खरं सांगतो मी, मला एवढं टेन्शन आलं, माझ्या एवढं टेन्शन कोणाला नशीन आलं. काऊन येतो म्हणे ना तो? कायचं माय, त्याची बायको म्हणे येतो येतो, ते तर एका पायावर आहे, तयारी आले. हां, तिला आता माहीत पडलं ना बाहेरचं कसं आहे, तर इथं सर्व आयतं भेटत होतं. हां, तिथं येईलच आहे तिचे, इथं मजा आहे, माहीत आहे ना तिले. ते ते आले एका पायावर तयार आहे, पण तो विक्रम नाही येऊ राहिला. अं, जगदीशला सांगितलं का तो नाही येऊ राहिला म्हणून? न, तो कपडा घ्यायला कसा काय आला तर? बाई लय पटवलं त्याले, त्याला सांगितलं येत आहे दादा येत आहे, त्याच्या पोराची तब्येत खराब आहे म्हटलं, म्हणून तो नाही येऊ राहिला. असंच काहीतरी खोटं नाटं बहाणा केला बाई, आणि लग्नाचा कपडा घेतला मामीनं. का हो बाई, मला एक गोष्ट सांगा तुम्ही, अं, विक विक्रमले जर फोन केला जगदीशनं तर मग माहीत नाही पडेल का? नाही ना, मा सुनीले विशाखाले मी सांगून ठेवलं, म्हटलं जगदीशचा जर फोन घेऊन आला तर फक्त एवढं काम करतो माय, अं, विक्रमजवळ देशील नको बस. हो का? मी काय म्हणतो बाई, अं, तुम्ही एक काम करा मायावाला, ऐकता का माया तुम्ही? अं, सांगा ना वहिनी, तुमचंच काय करू राहिली बापा मी किती दिवसाची, सांगा काय म्हणून राहिल्या? अं, मी काय म्हणतो, तुम्ही एक काम करा, तो येऊन नाही राहिला ना विक्रम, तुम्हीच घ्यायला चालले जा विक्रमले, आपली पळती बाजू आहे, काही अं, माघार घेतली तर काही होत नाही. नाही तुम्ही तुम्हाला सांगतो, जगदीश काही लग्न करीनच नाही, आणि त्याला घराच्या बाहेर कसं काढायचं आहे ते मावर सोडून द्या मग बस. तुम्ही पहिले त्याला लग्न होईपर्यंत घरात घेऊन या विक्रमले. पण बहिणा येईन नाही ना तो, येईन नाही ना, मला माहीत आहे ना, हे तिघही भाऊ आहे ना एकसारखेच आहेत, लय जिद्देल आहेत, नाही लय जिद्देल आहेत. मी ना त्याला नाही म्हटलं ना तो येणारच नाही, म्हणून तो म्हणून राहिली तुम्ही चालल्या जा त्याला घ्याले आणि त्याला घेऊन या, तुम्हीच असाल तर तुम्हाला नाही नाही म्हणेन तो येऊन जाईल. नाही तर मग हा काही जगदीश काही कमी नाही आहे म्हटलं, जगदीश अं, लय खतरनाक आहे, तुम्हाला तर माहीत आहे मग. हो ना, तेच तर भेव आहे, हाही खतरनाक आहे ना तोही, तो एक बार त्याला म्हटलं ते तो करतेच, असं आहे ना. मी काय म्हणतो, तुम्ही जा तर खरी, त्याला घेऊन या, आणि मग पाहता येते समोरची समोर पाहता येते. सध्या पा, सध्या तुम्ही फसलेले आहे, सध्याचं पहा, मग नंतरचं नंतर पाहता येते. बरं बाई, तुम्ही बरोबर बोलू राहिला. अं, थांबा, मी आता विशाखाला फोन करतो आणि तिला म्हणतो की मीच येतो तुम्हाला घ्यायला. हां, तेच म्हणून राहिली मग मी. चला वहिनी, तुम्ही ना चांगली आयडिया दिली मला. हो बा, माय कामच आहे तुम्हाला आयडिया द्यायचं. चला ठेवतो मग, अं, विशाखाला लावतो फोन. बरं बरं ठेवा. सांग बाई, मला तर काही समजत नाही कोणता नंबर आहे काय आहे, पण मला मोहिनी म्हणे म्हणे आता म्हणे ज्याच्यावर म्हणे हे असं लाल चिन्ह येईन ना म्हणे, तो विशाखाताईचा नंबर आहे म्हणे. हां, अं, लाल चिन्ह कायच्यावर आहे माहिती आहे? हा याच्यावर याच्यावर आहे. हा वाटते नंबर लावतो आता फोन. टुलक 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 टुलक, उचल ना हो माय लवकर फोन.
हॅलो, हां हॅलो हॅलो, मा आवाज येत आहे का? हो आता आवाज येत आहे, बोला. अ, विशाखा, मी काय म्हणून राहिली, तुम्ही आले काऊन नाही? हां, येणार होती ना तू आज, आले काऊन नाही? आता काय सांगू आता तुम्हाला, तुम्हाला तर माहिती आहे ना आता तुमचं पोरगं हां ऐकतच नाही आहे. म्हणते आईनं आईची शपथ दिली होती म्हणते, हां मी जात नाही म्हणते, आता त्या घरात जात नाही. तुम्हाला तर माहिती आहे तुमचा पोरगा कसा जिद्दीला आहे तर. हो माहीत आहे ना मला, जिद्दीला आहे म्हणून तर तो माझ पोरगा आहे ना. हां तो जिद नाही करीन तर कोण करी, माहीत आहे ना मला, तिघही भाऊ सारखेच आहेत हे. मग आता आता कसं करतात, ते तर यायला तयारच नाही आहेत. हां म्हणून मी तुला काय म्हणून राहिली, माय ऐकतो मी म्हणतो तू कपडे गिपडे भरून तयार राह, हां तयारीत राह तू, मी येतो तुम्हाला घ्यायला दोघाईले. हां तुम्ही येता का आता? हो बाई याच लागीन आता, पोरं अशी जिद करतात तर काय करावं मायनं, याच लागीन मला येतो मी घ्यायला तुम्हाला. हां तुम्ही फक्त तयार राहा. हो आता मला असंच वाटते, तुम्ही आल्या तर ते येतील, नाही तर ते येतीलच नाही, तुम्हाला या लागीन वाटते घ्यायला जाईल. हो ना माय, हां आता मला करावंच लागेन, आता माघारच घ्या लागेल. आता मायचं कोण ऐकते, एक बार मोठे झाले लेकरं की काय ऐकतात मायचं, काही नाही ऐकत. मी येतो घ्यायला तुम्हाला, तयार राहा तुम्ही. हं, बरं आता तयार राहतो मग आम्ही. आता कुठं आहे तर तू? काही नाही, बाहेर गेलेले आहेत. घरीच आहे ना तो? हो आता घरीच आहेत. बरं बस येतोच मी. हो आता या तुम्ही, मी तयार राहतो. बरं मग ठेवतो फोन. हो हो आता ठेवा. सांग माय बाई, हां मले पानसटपणा करा लागू राहिला, मले जा लागू राहिला त्या पोराला आणायला. हां किती पानसटपणा करा लागू राहिला मले. हां सर्व ह्या जगदीशच्यानं राहिलं, जगदीशच्यानं. नाही तर मी मी अं, माघार घेतो का, मी हारतो का? मला वच्छला म्हणते, वच्छला वच्छला म्हणाले एक घंटा लागते म्हटलं. हं? तरी पोराईसमोर हारली मी, हारली या जगदीशच्यानं उराले सर. चाल माय बाई आता विक्रमला आणायला जाई लागेन मले. अं, आता एकटे कुठं जाऊ, जगदीशच्या बाबाला घेऊन जा लागेन सोबत. बरंच झालं तेही घरी आज.
आता अं, मी काय म्हणत होती, आता तुमचा चहा प्यायचा टाइम झाला ना, अं, दुधाचा चहा मांडू का काळा चहा मांडू? तुम्ही म्हणे ना दुधाच्या चहा ॲसिडिटी होत आहे म्हणे, काळा चहा पिन म्हणे, तर आता चहा मांडत आहे मी तुमच्यासाठी, काळा मांडू का दुधाचा मांडू सांगा बरं.
अं, काय हो बाई, काही मी चहा घे नाही पेत बाई ना. अं, मी काय म्हणून तुले, अं, जगदीशचे बाबा आहे का घरी?
हो आहे ना मामाजी, आहे, पेपर वाचत आहे.
मी काय म्हणून राहिली मोहिनी, अं, जगदीशचे बाबा पेपर वाचत आहे ना, घरीच आहे ना, तर त्याईले सांग म्हणा, आता म्हणत आहे म्हणा की विक्रम भाऊजीला आणायला जायचं आहे तर तयार व्हा लवकर.
अं, खरं का आता अं, तुम्ही विक्रम भाऊजी आणायला जाता का?
हो माय बाई, मी का मजाक करू राहिली का? मजाक करू राहिली का मी? खरंच आणायला चाललो ना, जा अं, मामाजीला सांगतो या.
हो का आता आता जाऊन सांगतो. <laughs> चला बाप्पा चांगलं झालं, वेळ राहते, आत्याला थोडीशी अक्कल येऊन गेली. विक्रम भाऊजीले घरी आणतो म्हणते, चांगलं झालं बाप्पा, हं, मला मदत होऊन जाईन आता ताई येईन तर. मी कंटाळून गेली होती एकटे पुरा घरातलं करू करू, आता कशी बी मला साथीदार येईन बाप्पा. बरं आता आता सांगतो.
मी काय म्हणतो, अं, तू सांगू नको, अं, एक काम कर, अं, मामाजीला म्हणा की आता तुम्हाला बोलवत आहे म्हणा, बस एवढं म्हण, पाठवून दे त्याईले मा रूममध्ये.
अं, बरं आता चला बाप्पा लय चांगलं झालं.
माहीत आहे ना मला विक्रम हे सर्व जाणून करू आला, जाणून करू आला तो. त्याला वाटते की हे आली पाहिजे हिच्या पायानं मला घ्याले, हां मला कसं काढलं ना बदला घेऊ राहिला तो, माहीत आहे ना मला, माहीत आहे सर्व माहीत आहे मला. पण आता कसं मा पोराला नाही समजत ना, मा पोराला नाही समजत, मग आता मला जाच लागेल, आता पोरासाठी काही करावं लागते बाप्पा.
नाही तर हे सर्व तो नाटकं जाणून करू राहिला. हां, आईनं नाही म्हटलं मी पाय नाही टाकीन असं तसं, आईचा शब्द मी मोडू नाही शकत, हे सर्व त्याचे नाटकं आहे. मला माहीत नाही का? सर्व माहीत आहे मला. पण कसं आता माझ्या गाडा अटकेला ना, हां मला कसं ना कसं निघणार याच्यातून. फक्त माझं एक बार काम झालं पाहिजे, जगदीशचं एक बार लग्न झालं की मग मी दाखवतो त्याला, मग दाखवतो माझ्या हिसका. तोपर्यंत मला कसंही गोड गोड रास लागेल त्याच्यासोबत. आणि जातो माय त्याले. आता त्याची हेच इच्छा आहे ना, मी तिथं गेली पाहिजे त्याला आणायला, तर आता ही इच्छा त्याची पुरी करून देतो. जातो आता त्याला आणायला, घेऊन येतो.
काय झालं बच्चाला? काहून आवाज दिला होता मला? अं, सुनबाई सांगत होती म्हणे आता तुम्हाला आवाज देऊ राहिला म्हणे रूममध्ये. काय काम आहे? काहून आवाज दिला मला?
आले का बाप्पा तुम्ही? अं, मी काय म्हणतो ती, आता विक्रम तर काही येऊ नाही राहिला, तर आपण दोघं चला ना विक्रमला आणायला, घेऊन येऊ त्याला घरी, सुनबाईले त्याले आपल्या नाताले, हां घरी घेऊन येऊ आपल्या पोराले आपण, चला ना.
काहून तू तर म्हणे ना विक्रम येत आहे म्हणे, त्याच्या पोराची तब्येत खराब आहे म्हणून नाही आला म्हणे, आज उद्या येते म्हणे.
हो बाप्पा, मी म्हटलं होतं, नाही तर तो जगदीश कुठं कपडा घ्यायला आला असता असंच म्हटलं होतं, तो बेवडून बसला ना. हां येत नाही म्हणे, आईनं नाही म्हटलं म्हणे असं तसं, तू येऊन नाही राहिला ना, तर चला म्हटलं त्याला म्हणू आपण आणि घेऊन येऊ घरी.
चल, तुला अक्कल आली, देवान अक्कल दिली, ते तरी चांगलं वेळ राहते. चाल ना चाल, आणून घेऊ त्याला घरी. कधी आताच चालतं का सध्या?
हो सध्याच चला ना.
मला वाटलंच होतं अशीच गोष्ट असेल म्हणून. ना म्हटलं विक्रम कसा काय येऊ राहिला एवढा आसानी ना. मला माहिती आहे ना तो पोरगा, एक बार त्यानं म्हटलं ते करतेस तो, तू जे म्हणशील ते तुझ्या पोरगा करते, माहिती आहे ना मला. तू त्याला म्हटलं या घरात येऊ नको तर तो येणारच नाही, जोपर्यंत तू त्याला आणायला जाशील नाही तोपर्यंत येणारच नाही तो. मला असंच वाटलं होतं. जो माझ्या मनात शक होता तोच खरा झाला आखरी.
हो बाप्पा माहीत आहे ना तुम्हाला, सर सर माहीत आहे, तुमच्यासारखे तुमचे पोरं, हां तिघच्या तिघं लगेच जिद्दीला आहेत बाप्पा, मायला सतवतात.
आता मायनं केलंच तसं तर करतील ना आता लेकरं तसेच. हा नाही तर तुझ्यासारखे पोरं तर कोणाला आहे नाही, किती चांगली पोरं आहेत तुझे.
हो बाप्पा असे मायला सतवणारे.
पाय डबल तुला चालू केलं का तुझ्या भारोड? नाही तर मग मी काही येत नाही. तू ना हे सर्व केलेलं आहे, तू भरत बस मग तुझ्या, मला काही करा नाही लागत.
नाही हो बाप्पा, असे कसे बोलू राहिले तुम्ही? हां चला ना चला, माहीच गलती आहे बाप्पा, मी नस केलं एवढं. हां माफ करून द्या मला, तुम्ही बी माफ करून द्या. तुमच्या पोराला माफी मागतो लागेल तर पाय पडतो त्याच्या. चाल म्हणतो बाप्पा घरी चाल, आपल्या घरी चाल, पाया लागतो तुया.
अं, चाल मग, का गोष्टीच करता का? चाल ना लवकर.
हो बाप्पा चला चला लवकर.
ये लवकर तू बाहेर, वाट पाहतो मी तू.
अं, बस अं, व्हा तुम्ही समोर, आलीच मी. काय माहिती वच्छला, तुला काय काय करावं लागत आहे, एक बार तुझं काम तर होऊ दे, हां मग मी दाखवतो ना, एका एकाला दाखवतो. फक्त एक बार जगदीशचं लग्न तर होऊ द्या, मग दाखवतो ना मी सराईले. शांताबाई आज लवकर कामं झाले वाटते तुये? हो हो माय, आज लवकरच कामं झाले माय, पटापटा कामं केले आज आम्ही दोघी सासू नाही मिळून. तसंही आज लवकरच उठलो होतो आम्ही, तर पटापटा कामं उरकून घेतले. हो माय बाई, लवकर उठलं ना तर कामं लवकर होतात, नाहीतर लय उशीर होते ना, उशीर झाला कामाला की लय जीवार येते माई. मी तर सकाळीच पटपट कामं करून घेतो माय. माय मासुनीच्या भरोशावर काही बसत नाही, हे करीन का ते करीन, हां जे मा हातात काम आलं ते पटपट करतो मी. हो बाई, आमच्या घरी लहान लेकरू आहे ना, लहान लेकराच्या घरी होते उशीर लेकरायच्या ना. हो म्हणा ते बी आहे, लहान लेकरं असले की होते उशीर कामाईले, मग नाही तर काय माय. सांग माय बाई, आता विक्रमजी कुठं गेले आणि कुठं नाही, आता कुठं ढूंढू येईल मी. आता माई सासू येतो बी म्हणे बाप्पा आम्हाला घ्यायले, आणि ते ताईचा काही पताच नाही कुठं गेले काय माहीत बाप्पा. रिंकूले रडत होता घरात नाही तर म्हणे रिंकूले घेऊन आणतो म्हणे. हां आता रिंकूले घेऊन कुठं गेले कुठं नाही, माई सासू येऊन बी जाईन घरी. का हो शांताबाई, हे तेच बाई आहे ना त्या विक्रमची बायको, ते नवीन आपल्या गावात नाही राहिले आले, आमच्या सासून आम्हाला घरातून काढून दिलं म्हणे असं तसं म्हणते ते बाई, तेच बाई आहे ना हे? नाही बाई, कोणती होत्या विक्रमची बायको? हो हो तेच, पाय बरं पाय बरं तेच आहे ना.
हो व तेच आहे. अं, हे काऊन अं, फिरू राहिली अशी, कोणाला ढूंढत आहे? अ विशाखा, विशाखा. अरे शांता काकू, कोणाला ढूंढू राहिली हो माय? काय झालं? अं, काही नाही, विक्रमजीला ढूंढत होती. तुम्हाला दिसले का ते? कोण विक्रम? अं, माय बाई, विक्रम अं, तुझ्या पोराला घेऊन सध्याच तर घरी गेला बाई ना. काय माय बाई, मी यायला ढूंढू राहिली आणि हे घरी गेले म्हणते. सांग बापा, माय सासू येऊन बी जाईन तोपर्यंत. माय बाई, तुझी सासू येईन, अं, तुझ्या सासून तर तुम्हाला घराच्या बाहेर काढलं ना हो माय? हां, आणि तुझी सासू कशी काय येणार? ताई तर येत नसते ना ते? हो येत नसते, माझ्या सासूनच आम्हाला घराच्या बाहेर काढलं होतं, पण आता माझी सासू म्हणते घरी येऊन जा म्हणते. माय बाई, बघ काय झालं बा? अचानक कसं हृदय प्र- परिवर्तन झालं तुझ्या सासूचं? अं, काय जुनं बापा, आता माझ्या देराचं लग्न आहे ना? हो व, तुझ्या देराचं लग्न आहे. अं, कालच तर गेली होती मी कपड्यावर. हां, कालच तर कपडा घेणं होता, तुम्ही लोक तर नव्हते आले. हो ना, तुम्हाला सांगितलं होतं ना, माझ्या सासून आम्हाला घराच्या बाहेर काढलं होतं, शपथ दिली होती मा नवऱ्याला, येशील नको म्हणे, मा अंगणात नाही पाय नको टाकशील म्हणे. ते शब्द हे माणूस घेऊन बसलेला आहे. म्हणते मा आईनं शपथ दिली होती म्हणते, मा आईनं मला घराच्या बाहेर काढलं, आता मी जात नाही म्हणते डबल वापस त्या घरात नाही. अं, तुझी सासू बोलवू राहील तर झाले काय हो राहिलं माहिती नवऱ्याला? हो ना, लय जिद्दीला आहे माझ्या घरचा माणूस, लय जिद्दीला आहे. बाई किती झाले तर ते आपलेच आहेत. हां, आपले आपणच होत असतं. हां, पाण्यात जर काळी टाकली तर पाणी अलग होत असते का? हां, नसते होत. आपले आपण आपलेच असतो, एकाचं एकच व्हावं लागत असते. हा ते तर आहे, पण प्रेम बी खूप करते ना आपल्या आईले, खूप प्रेम करते. पण आता थोडंसं तुम्हाला माहीत आहे ना, माझ्या घरचा माणूस किती ठसनवाला आहे तो. हो बाई, तेही आहे. पण हिच्या सासूला जर बोलवायचंच होतं तर पहिलेच काय घराच्या बाहेर काढलं? हां, कोण माय काढते माय बाई आपल्या पोराला घराच्या बाहेर? नाही, माई सासू थोडीशी अलग आहे स्वभावाची, खतरनाक आहे स्वभाव माझ्या सासूचा. किती खतरनाक असला तरी आईच आहे ते त्याची. हां, एकाचा एकच होत असतो आपण. काय होते त्या नवऱ्याला झाले? पहा ना शांता काकू, ऐकतच नाही आहे. किती समजव समजव थकली मी, थकली, पण ऐकलं नाही त्यानं माया. हां, गेले नाहीत घरी. आता माझी सासू म्हणते तो नाही उडाला तर नको येऊ दे म्हणते, मी येतो म्हणते तुम्हाला घ्यायला. तो आला तर ठीक म्हणते, नाही तर तुम्ही दोघं मायलेकं चला म्हणते माझ्यासोबत, तो वापस तुमच्या मागं येईन म्हणते. हो म्हणा, ते बी आहे. तुम्ही दोघं जर मायलेकं गेले तर त्याला याच लागेल, तो काय एकटा राहीन का? अं, मी काय म्हणतो अं, शांता काकू, तुम्ही चला ना, समजून सांगा ना माझ्या घरच्याला थोडंसं. हां, दोन शब्द तुम्ही समजावून सांगसान तर तुमचं तरी ऐकेन. आता माझी सासू येतेच आम्हाला घ्यायला. अं, चला ना तुम्ही थोडं समजावून सांगा ना ताईले. हो शांताबाई, हां सांग समजावून थोडेसे दोन शब्द सांगते विक्रमला समजावून. किती झालं तर आपली मायच आहे म्हणा, काही नाही होत म्हणा माय बोलली तर. चाल माय बाई, सांगून दे समजावून थोडं. अं, चाल बाई चाल, समजून सांगतो त्याला. घरीच गेलेला आहे ना तो, चाल तुझ्या घरीच चाल, तिथंच भेटीन तो. हां चला काकू, चला चला बाप्पा, आता काकू समजावून सांगन तर ऐकन तर ऐकन ते.
दरवाजा उघडा आहे, दरवाजा उघडा सोडून विशाखा गेली कुठं? कुठं गेली काय माहिती?
अन बाबा, आई कुठं गेली तर?
काय माहीत कुठं गेली तर, आपल्याच पाहायला गेली अशीन गावात नाही. तरी म्हटलं होतं तिले लवकर येतो म्हणून. माया मोबाईल ते माझजवळ नाही देऊ राहिली. जर माझजवळ मोबाईल असता तर तिनं फोन केला असता मला. माया मोबाईल मला देऊच नाही राहिली काहून तर काय माहीत.
बाबा, मी पाहून येऊ का आईले, कुठे गेली तर आई?
नाही नाही, इनच ना ते इन. मला असं वाटते शांत काकूची इथं गेली असेल नाही.
मग शांत काकूच्या इथं जातो मी आणाले.
नाही येत असेल. अ, पाय ते आली आई. तुला म्हटलं होतं ना आई येतच असेल म्हणून. पाय आली, कुठे गेली ती काय जुनं.
बाप्पा आले का तुम्ही? मी तुम्हाला ढूंढायला गेलती गावात नाही.
घर उघडं सोडून लगे कावाड गिवाड तर लावती.
मला वाटलं येतोच मी पाच मिनिटात नाही.
म्हणून म्हणतो तुले मोबाईल दे म्हणून. माझ्या मोबाईल तर नाही देत तू मला. काय झालं काय माहीत तुला, माझ्या मोबाईल मलाच नाही देऊ राहिली. तू मला फोन लावला असता तुला माहीत पडलं असतं मी कुठं आहो काय आहे तर.
कुठं गेलते तर तुम्ही?
तुला तर म्हटलं होतं रिंकूले सलूनमध्ये घेऊन चाललो म्हणून केस कापाले, त्याचे पोराचे केस लय वाढले होते ना, कापून आणले ना.
हो का बाप्पा, चांगलं केलं.
अरे शांता काकू, तुम्ही तुम्ही कशा काय आल्या आज? कुकून आमच्या घराचा रस्ता दिसला बा तुम्हाला, कशा काय आल्या?
काही नाही बा, आलो असंच.
हा, आता आल्या तर बसा. अं, विशाखा जाय काकूसाठी चहा बनवू मस्त.
अं, नाही नाही विक्रम, राहू दे, चहा घे, राहू दे. अं, थोडंसं तासंगच बोलायचं होतं.
माझ्यासोबत बोलायचं होतं? बोला ना काकू.
अं, का रे, अं, तू याई तुले बोलवू राहिली ना घरी, घरी येऊन जाय म्हणते. अं, तू चालला काऊन नाही मग घरी? हां, काऊन नाही चालला तू त्या घरी?
विशाखा, तुला सांगितलं काकूले?
हो, मी ना सांगितलं. तुम्ही माई ऐकून नाही राहिले ना, तर मग आता सांगाच लागलं मला काकूले.
अं, नाही काकू, थोडासा आमचा फॅमिली मॅटर आहे.
मी बी तर फॅमिली सावणार पाहतोय. हां, मी तर फॅमिली साव, मी का दुसरी त्यासाठी?
अं, नाही काकू, तुम्ही फॅमिली आहे, अं, पण कसं मा आईनंच मला घराच्या बाहेर काढलं होतं. मा आईनं शपथ दिली होती म्हणे, "म, बिलकुल मा अंगणात मी आता पाय नाही टाकायचा म्हणे तुनं, हां तुला माई शपथ आहे म्हणे. तर आता मी मा आईची शपथ कशी तोडू, कशी तोडू तुम्हीच सांगा. मी माझ्या आईच्या शब्दाच्या बाहेर कधी गेलो नाही. हां, आता कसं काय जाईल? आईची मर्जी ज्याच्यात असेल त्याच्यात मी राजी आहो.
पण आता तू याईच तुले म्हणून राहिली ना घरात नाही ये. हां, आता काय आहे?
अं, नाही काकू, मी मा आईची शपथ नाही तोडू शकत.
अशान चालत असते का रे बा? हां, अशान नसते चालत. आपले आपणच असतो. हां, एकाचं एक होतोच आपण आखरीले. हां, पाण्यात जर काळी टाकल्या ना, पाणी कधी अलग होत असते का? हां, एकाचे एकच आहे, आखरी एकच वा लागत असते. मनात नाही द्वेष ठेवून काय फायदा ते आपल्या मायबद्दल.
नाही नाही काकू, मा मनात द्वेष नाही आहे आईबद्दल. मी तर आईला लय प्रेम करतो. मी मा आईचे शब्दच पाळू राहिलो. मी आईनं जे मला शब्द बोलली होती त्या शब्दाचं पालनच करू राहिलो, म्हणून मी नाही चाललो.
का रे, तुझ्या सगळ्या भावाचं लग्न आहे ना, जाशील नाही का तू? जर लग्नाला नाही जाशील का?
अं, नाही काकू, जाईन ना, लग्नाला जाईन, अं, पण घरी नाही जात.
आता नाही बाई, कसं बोलते वा विक्रम, असं बोलल्यानं चालत असते का रे बाबू? चालत असते का? तू घरातला मोठा आहेस, सर्वात मोठा पोरगा आहेस, तू जसा करशील तर तुझे भाऊ कसे काय शिकतील रे बा तुझ्यापासून? हां, तू आई एवढी बोलू राहिली तुले, तुझे बाबा बोलवू राहिले, चालला जाय ना, तुझी बायको जायला तयार आहे आणि तू काऊन नाही तयार आहेस? का बरं काकू, मी तयार आहो झाले, हां, आणि हेच तयार नाही आहे झाले. हां, मी तयार नसते तर गोष्ट आहे की बा अजून मला जायचं नाही आहे असं तसं. हां, आता जर काही गोष्ट निघाली असती तर लोकांना काय म्हटलं असतं, सुनीलच राहायचं आहे, सुनच चालली नाही. मी जायला तयार आहो, हां, हेच झाले तयार नाही आहेत. आता मी करू तर काय करू सांगा तुम्ही, सांगा आता खरं सांगा. नाही नाही बाई विशाखा, तुझी काही गलती नाही आहे, गलती याचीच आहे. हा आपल्या आईचं ऐकून नाही राहिला, हा चालला नाही, हां घरी बोलवू राहिले. आपलं घर ते घरच असते रे बा. हां, आपल्या घराची सर येत असते का कुठं? आपले ते आपलेच असतात लोक. तू आई तुला बोलवू राहिली ना तर चालला जाय. अं, शांता काकू, तुम्ही खरं सांगा, आता पाहुणे रावणे येतील घरी तर विचारतील नाही का तुमचा मोठा पोरगा कुठं आहे बा? हां, असं तसं विचारतील नाही मा सासूले? काय सांगेन माझी सासू? खरं सांगा काय सांगेन? हो रे बा, हां, कमसे कम तुझ्या भावाच्या लग्नासाठी तर जा, लग्न झाल्यावर वापस येऊन जाशील, लग्नापुरते तर जाय तिथं.
जाईन ना तर मग काकू, मी लग्नाला जाईन ना. लग्न लावलं आणि चाललं आपल्या घरी वापस.
आता माय बाई, हां घरी बी पाहुणे रावणे येत असतात ना रे, हां घरी येत असतात पाहुणे रावणे, आणि तू लगे जात नाही म्हणतं, अशान नसते चालत बा, अशान नसते चालत. किती झाला तर त्या घरचा मोठा पोरगा आहेस तू, हां तुझे बी काही ना काही कर्तव्य आहे ना, कर्तव्य नाही आहे का तुझे काही?
आहे ना, अजून एक भाऊ आहे ना मला, अं, तो भाऊ आहे माया, माय बाबा आहे, आई आहे, सांभाळून घेतात ना.
आणि तू तू नाही जात पण आहे ना, आपल्या जिदवर अडून राहत आहे ना.
अं, नाही काकू, मी माझ्या जिदवर अडेल नाही हो. अं, मी माझ्या आईनं जे मला शब्द दिले होते, जे मला म्हटलं होतं, फक्त मी त्याचं पालन करतो, बाकी काही नाही.
पण आता तू याईच तुले म्हणत आहे ना येऊन जाय म्हणून, तर त्याच्यात नाही काय आहे?
पा काकू, हे अशी जिद्द आहे. हां, मी किती समजावू राहिली किती समजावू राहिली, पण हे ऐकू नाही राहिले, नाही नाही ऐकू राहिले. ऐकीन तो, ऐकीन तो बी समजदार आहे, त्यालाही समजते सर्व, तो काही पागल नाही आहे.
आजी आली, आजी आली, आबा आले, आबा आले, आजी आबा.
अरे बापा रे, रिंको रिंको ये इकडे ये ये आबा आले तू ये.
आई माय बाई, माय रिंकू, अ, ये ये रिंकू ये. माय बाई बा, तुझी सासू सासरे आली वाटते. हो काकू, माझी सासू आली, सासरा याला. या बाई या. आले का तुम्ही? हो बाप्पा आलो. मा पोराले, मा सुनीले, मा नाताला घ्यायला आली मी. आता आल्या का तुम्ही? या ना या, अंदर या. हो चला, तुम्हाला घ्यायला आली बरं मी. चला चला लवकर. विक्रम करता येत लवकर चला. आल्या तर आता अंदर तर बसा, चहा पाणी प्या. नाही नाही, चहा घी राहू द्या, चला लवकर चला.